जेव्हा तुम्हाला असं वाटेल की मला कुठलं तरी अटॅक येण्याची शक्यता आहे, त्यावेळेस फक्त हे दोन काम करा. तुम्हाला जन्मात कधी हार्ट अटॅक हा येणार नाही. नमस्कार मित्रांनो, आपण वेगवेगळ्या याच्यामध्ये वेगवेगळ्या विषयांवर आपले नेहमी चर्चा होत असतात. मी Anant Panzade आपलं सहर्ष एकदा माझ्या चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज एक महत्त्वाचा आणि ज्वलंत विषय जो प्रत्येक ठिकाणी प्रत्येक व्यक्तीमध्ये आढळतो. प्रत्येकाला मरण्याची भीती आहे आणि मरणं मरावंसं असं कोणालाच वाटत नाही. आणि आजच्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये असं कुठलंही निदान लागलेलं नाही की हार्ट अटॅकवर परिणामकारक असं काहीतरी औषध किंवा त्याचा अगोदर येणारा शोध असं काही. त्यामुळे आता वैद्यकीय क्षेत्रामध्ये याच्यावर काही उपाययोजना नाही. तर मग आपण काय केलं पाहिजे हे महत्त्वाचं आहे. त्या अगोदर अटॅक कशामुळे येतात हे एक मी माझ्या पद्धतीनं सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करतो. काय होते की आपल्या खानपानामध्ये, राहणसहानमध्ये आणि आजच्या आधुनिक युगामध्ये जे काही निसर्ग पद्धतीनं आपण जीवनमान व्यतीत करायला पाहिजे ते होत नाही आहे. आणि आपण नुसतं धावत आहोत. फक्त धावणे हा आपला एक हे आहे, मोटो आहे. आपण नुसतं धावत आहो, कशामागं धावत आहो, कोणामागं धावत आहो, कशासाठी धावत आहो कोणालाच माहीत नाही. आणि अशामध्येच आपण आपल्या शरीराकडे शंभर टक्के दुर्लक्ष होते आणि त्यामुळे खानपान बदललं. तुम्ही जे नैसर्गिक फळं आहेत, पदार्थ आहेत ते न खाता किंवा रानभाज्या ज्या आहेत त्या सगळ्या सर्वगुणसंपन्न आहेत त्या पण खात नाही. आपण पिझ्झा, बर्गर हे खातो, वजन वाढवतो. अर्थात माझंही वजन वाढलेलं आहे, परंतु आपण हे टाळलं पाहिजे. आणि मग त्यामुळे होतं काय की अतिरिक्त चरबी शरीरावर जमा झाल्यानंतर जे श्वसनक्रियेमधली जे यंत्रणा आहे त्यामध्ये गॅप पडला, कुठं काही अटकलं तर आणि काही ब्लॉकेज निर्माण झाले किंवा हृदयामध्ये काही तुमची गडबड निर्माण झाली तर मात्र अटॅक आल्याशिवाय राहत नाही. आणि मग हा अटॅक जो आहे, कोणी म्हणते पहिला येते, दुसरा येते, तिसरा येते, घेऊन जाते. बरोबर आहे, तो घेऊन जाते आणि ते तुमचं सगळं संपून टाकते. मग आता वैद्यकीय क्षेत्रामध्ये या सर्व गोष्टींवर उपाययोजना नाही.
किंवा तात्पुरत्या स्वरूपाची औषधं आहेत की जे तुमच्या हार्टला, तुमच्या हृदयाला थोड्या बहुत प्रमाणात त्याला सांभाळ करू शकतात. मात्र यावर आपण काय केलं पाहिजे? सगळ्यात पहिले आधुनिक जीवनपद्धती ही बंद तर होऊ नाही शकत, काही प्रमाणात कमी केली पाहिजे. म्हणजे शक्य तेवढं जंक फूड, फास्ट फूड न खाणे, निसर्गदत्त जेवढ्या काही हे आहेत वनस्पती आहेत त्याचं सेवन करणे, हे तर आहेच. मग या व्यतिरिक्त आपण असं काय केलं पाहिजे की जेणेकरून तुम्हाला हा अटॅक येऊच नाही, किंवा तुम्हाला असं जाणवलं की माझी डाव्या साईडची छाती दुखते किंवा असं तुम्हाला जे लक्षणं असे वाटत असतील किंवा तुम्हाला काही अशी चुनचुन जरी लागली की मला कदाचित अटॅक येऊ शकते, पहिली गोष्ट तर मनात ही भावना आणायचंच नाही, येऊ द्यायची नाही. आली तर मग त्याच्यासाठी परिणामकारक दोन उपाय जे तुम्ही स्वतः करायचे, हे जर दोन उपाय जर तुम्ही केले तर मला असं वाटते की शक्यतोवर व्यक्तीला अटॅक येणार नाही. आणि अटॅक जर आला नाही तर तुम्ही स्वस्थ राहू शकता. मग त्यासाठी काही फार मोठी यंत्रणा करण्याची गरज नाही. कुठल्या काही मेडिकल स्टोअरमध्ये जाऊन तुम्हाला औषधं विकत आणायची नाही, रुपया खर्च करायचा नाही. त्यासाठी तुम्हाला ह्या दोन गोष्टी जे आता मी तुम्हाला सांगणार आहे ह्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. आणि ह्या जर तुम्ही केल्या तर मी तुम्हाला सांगतो, तुम्ही नैसर्गिक मृत्यूपर्यंत तुमचा मृत्यू होणार नाही. महत्त्वाचा विषय आहे. पहिला विषय, पहिला त्याचा उपाय हा आहे की तुम्ही पाहिलं असेल की जे ज्यांना नेहमी खोकला राहतो तो व्यक्ती कधी हार्ट अटॅकने मेलेला मला दाखवा, तो मरत नाही. पहिला त्याचं हे आहे की ज्यावेळेस तुमची छाती तुम्हाला असं वाटत असेल किंवा आपण आता आपल्याला अटॅक येऊ शकते, त्यावेळेस तुम्हाला खोकला नसताना जोरजोराने तुम्ही खोकला, प्रचंड प्रमाणात खोकला, जेणेकरून काय होईल, हे जे कनेक्शन आहे तुमच्या छाती म्हणजे हृदयाचं तुमच्या श्वसन नलिकेशी, याच्यामध्ये काही हवा गॅप काही त्याच्यामध्ये अटकलेलं असेल किंवा काहीच त्याच्यामध्ये प्रॉब्लेम असेल, तो त्या प्रचंड श्वासोश्वास आपण जो त्या खोकल्यादरम्यान घेतो तर ती गॅप मिटून जाईल.
ती गॅप मिटल्यानंतर तुम्ही पहिल्यासारखेच जसे तुम्ही नॉर्मल होतात तसे तुम्ही ॲटोमॅटिक नॉर्मल होसाल पाच ते दहा मिनिटामध्ये. मग तुम्हाला रिलॅक्स वाटेल आणि तो अटॅक तिथं खतम होऊन जाईल. नंबर एक. नंबर दोन, तुम्हाला असं वाटत असेल की आता आपलं बा ते छाती दुखतंय किंवा मग आता कार्डिओलॉजिस्ट आणि ते फलानं बिस्तानं अमकं ढमकं, तिथपर्यंत तुम्ही जा, काही हरकत नाही, पण त्या अगोदर हे करा. हे नॉर्मली आहे जे आपण सहजरित्या एक दोन दोन चार मिनिटामध्ये करू शकतो. दुसरा उपाय असा आहे की तुम्हाला शिंक आली जरी नसेल तरी तुम्ही जुने लोक पहा, तुम्ही ते नस तपकीर असे नाकात ओढायचे आणि खूप सारे शिंकायचे. त्यातलाही एखादा व्यक्ती मला असा दाखवा की जो अटॅक नाही मेला. तुम्हाला माहिती असेल की शिंकल्यानंतर तुम्ही एका झटक्यानं असा जो म्हणजे शिंक देता, त्या शिंक जे आहे त्याचा जो हवेचा जो वेग आहे तो हजारो किलोमीटरच्या गणि गिनतीमध्ये येते. फिजिक्समध्ये, बायोलॉजीमध्ये त्याचं आहे सगळं. तर त्याने काय होते की तुमच्या याच्यातला तुम्हाला किती रिलॅक्स वाटते. नाहीतर शिंकून बघा आता, तुम्हाला एक शिंक येऊ द्या, नैसर्गिक येऊ द्या, किंवा मग तुम्ही नाकात तपकीर घाला, एक प्रचंड मोठी शिंक येऊ द्या, किंवा लागोपाठ दोन शिंका येतात, ते खूप चांगलं आहे. तर त्यावेळेस असं हलकं हलकं वाटते. का वाटत असेल? कारण की जे तुमच्या याच्यामधलं हे छातीच्या याच्यामधलं जे काही अटकलेलं आहे कधी कधी ते सर्व निघून जाते. आणि कधी कधी काय होते की तुमच्या ज्या आपण पासोळ्या छातीच्या ज्या दुखतात त्यालाही आपण कधी कधी अटॅक समजतो. तर तो अटॅक नसून तुमच्या त्या अस्थिरोगाचा, तो अस्थिरोग म्हटल्यापेक्षा ते थोडीफार किंचित स्वरूपी तुमच्या हालचाल वेगळ्या वागळ्या झाल्या तर त्याच्यामुळे होऊ शकते. मात्र ह्या दो दोनच्या प्रक्रिया आहेत ह्या प्रत्येकानं कराव्या. आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर दोन चार जणांचे जरी प्राण वाचले तर या व्हिडिओ व्हिडिओचं खरंच समर्थन किंवा त्याचं सार्थक झाल्यासारखं होईल. म्हणून शिंक आणि खोकला नसला तरी आणा, तुम्हाला जेव्हा असं वाटत असेल, आणि मग बघा, मग तुम्हाला कळेल की नाही हे यांनी जे सांगितलेलं आहे Anant Panzade यांनी, हे खरं आहे. आणि ह्या प्रॅक्टिकल प्रत्येकानं म्हणजे शक्यतोवर परमेश्वर कोणालाच ते अटॅक येऊ देऊ नये, कोणी अटॅकने वारू नये, मरू नये. परंतु मला असं वाटते की हे दोन थोडे थोडके आणि आपण स्वतः करत असू असणारे जे काही उपाय आहेत तर हे जर केले तर फारच चांगलं, नाहीतर मग मेडिकल वगैरे आहेच, परंतु हे महत्त्वाचे आणि बेसिक आहे. हे एकदा करा, तुम्हाला कदाचित दवाखान्यात जाण्याचं काम पडणार नाही. आजच्या दिवसामध्ये आजचं हे एवढंच आपल्यासमोर विवेचन सादर झालं आहे. याच्यानंतर आणखी एका चांगल्या विषयामध्ये मी आपली जरूर भेट घेईल. तोपर्यंत नमस्कार.